शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक नऊ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार माननीय दीपक रमेश गोंदकर यांच्या प्रचाराला नागरिकांचा प्रतिसाद शिर्डी परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार दीपक रमेश गोंदकर यांच्या प्रचार मोहिमेची जोरदार सुरुवात झाली आहे प्रभागातील विविध भागात घरदार भेटी देत असताना नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे परिसरात निवडणुकीचं वातावरण चांगलं तापलंय प्रचारादरम्यान नागरिकांनी दीपक भाऊ तू आगे बढो हम तुम्हारे साथ हे अशा घोषणा देत आपला ठाम पाठिंबा व्यक्त केलाय प्रभागातील पाणीपुरवठा रस्ते स्वच्छता प्रकाश व्यवस्था अशा अनेक स्थानिक समस्या जाणून घेऊन त्यावर योग्य उपाययोजना करण्याचा प्रयत्न दीपक भाऊ करत आहेत प्र सध्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये दीपक गोंदकर यांच्यावरील लोकांचा विश्वास आणि वाढता उत्साह पाहता त्यांच्या प्रचाराला उल्लेखनीय गती मिळाली आहे नागरिकांकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद लक्षात घेता या प्रभागा या प्रभागात दीपक भाऊंची मजबूत आघाडी स्पष्टपणे दिसून येत आहे प्रभाग क्रमांक नऊ अ आणि ब या जागेसाठी आमच्या सोबत आज नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार ज्या महायुतीच्या आहे भारतीय जनता पार्टी कोणते त्या ठिकाणी उमेदवारी लढवत आहेत अशा जयशीलताई थोरात तसेच प्रभाग क्रमांक नऊ अ च्या आमच्या अलकाताई वाल्मिकीराव गोतीस तसंच प्रभाग क्रमांक नऊ ब चा मी स्वतः दीपक रमेश गोंदकर असं आम्ही तिघे उमेदवारासाठी आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर कणकूर रोड येथे नारळ वाढायचा कार्यक्रम झाला आणि प्रचाराला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसंच आमचे अजितदादा पवार तसेच दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखालील या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या मोठ्या धिक्क्याने महायुती म्हणून शिर्डी शहरामध्ये सर्वच्या सर्व जागेवरती विजय मिळेल असा ठाम विश्वास आम्हाला आहे या प्रभागामध्ये फिरत असताना आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे सर्वसामान्य कुटुंबातील आमचे गोतीस घराणा असेल या ठिकाणी अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये राहतात त्या घराण्यामध्ये देखील ही उमेदवारी मिळाल्यानंतर निश्चितच सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि या प्रभागामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते मार्गी लावण्याचा आमचा या ठिकाणी नेहमी प्रयत्न असतोच आणि इथून पुढे देखील सर्व नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील मी साईबा प्रार्थना करतो की आमच्या महायुतीच्या तेवीसच्या तेवीस जागा आमच्या नगराध्यक्षा चोवीसवी जागा या सर्व होतील असे तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या धन्यवाद नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणूक आज प्रचाराचा शुभारंभ विठ्ठल मंदिर येथे संपन्न झाला महायुतीचे उमेदवार नगराध्यक्षासाठी जयश्री ताई विष्णू थोरात या उमेदवार आहे त्याचप्रमाणे वार्ड नंबर नऊ मध्ये वाल्मिक अल्का ताई वाल्मिकोतीस यांची उमेदवारी आहे तसेच ब मध्ये दीपक रमेश गोनकर यांची उमेदवारी आहे आपले महायुतीचे उमेदवार असेल राष्ट्रवादी असेल आणि भाजप असेल वर राज्य मध्ये महायुतीचं सरकार आहे आणि राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्याचप्रमाणे खासदार विजयदा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी नगर परिषदेची निवडणूक लागली आहे आणि महायुतीचे जे उमेदवार आहे तेवीस उमेदवार जे आहे शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहे यांना मोठ्या प्रचंड बहुमताने विजयी करावा असं या ठिकाणी मी विनंती करतो